रस्त्यावर नवरा मरून पडला होता, जवळ विषाची बाटली पडली होती. पत्नी ऊर बडवून घेत आकांत करत होती. तू असं का केलंस, मला का सोडून गेलास म्हणत आक्रोश करत होती. आजूबाजूला लोक जमली होती, तिच्या परिस्थितीवर हळहळ करत होती. या घटनेनंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले. सगळ्यांना वाटत होतं की नवऱ्याने आयुष्याला कंटाळून स्वतःला संपवून घेतलं. इकडे पत्नीचं रडणं काही केल्या थांबत नव्हतं. पोलिसांनी कसं तरी तिला शांत केलं आणि तिची चौकशी सुरू केली. त्यांनी तिला एक साधा प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नाचे उत्तर देताना पत्नी फसली. पोलिसांना तिचं वागणं संशयास्पद वाटायला लागलं. हळूहळू तपास खोल गेला आणि शेवटी एक धक्कादायक सत्य उघडकीस आलं. तिच्या नवऱ्यानं स्वतःला संपवलं नसून तो एका भयावह हत्येच्या कटाचा शिकार झाला होता, ज्यामध्ये कटात मुख्य भूमिकेत होती त्याची पत्नी. आता ही घटना नक्की कुठे घडली, कशी घडली, ही हत्या का आणि कशी करण्यात आली, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. साऊथ बँगलोरच्या कानवा धरणाजवळील एका निर्जन जागी एका व्यक्तीचा मृतदेह सापडला होता. मृतदेह रस्त्यावर पडलेला होता आणि त्याच्याजवळ विषाची रिकामी बाटलीही आढळली होती. थोड्या अंतरावर एक कार उभी होती आणि घटनास्थळी एक महिला आक्रोश करत रडत होती. सगळ्यांना वाटलं की या व्यक्तीनं जीवनाला कंटाळून टोकाचं पाऊल उचललं असावं, कारण त्याच्या मृतदेहाशेजारी एक रिकामी बाटली पडलेली होती. हा मृतदेह होता लोकेश कुमारचा आणि ती महिला होती त्याची बायको Chandrakala. मोठ्याने रडत होती. चंद्रकलाला प्रचंड मानसिक आणि भावनिक धक्का बसलाय असं सगळ्यांना वाटत होतं. तिला सगळ्यांची सहानुभूती मिळत होती. पण लोकेशचे घरचे आले आणि एका क्षणात सगळं काही बदललं. ज्या लोकांना चंद्रकलासाठी वाईट वाटत होतं तीच लोक आता तिच्याकडे संशयाने बघत होती. लोकेशच्या घरच्यांनी तिच्यावर भयंकर आरोप केले होते. त्यांच्या म्हणण्यानुसार लोकेशला चंद्रकलाचं कसलं तरी गुपित कळलं होतं आणि मग हे भिंग फुटू नये म्हणून तिने लोकेशला संपवलं. इकडे जेव्हा पोलिसांना हे कळलं तेव्हा त्यांनी त्या दिशेने सुरुवातीपासून तपास सुरू केला. त्यांनी चंद्रकलाला चौकशीसाठी बोलवलं. पत्नीचा आक्रोश पाहून सुरुवातीला पोलिसांनाही असं वाटत होतं की लोकेशने स्वतःला संपवलं. पण जेव्हा पोलिसांनी बारकाईने तपास सुरू केला तेव्हा समजलं ही कट रचून केलेली हत्या होती. जिथे लोकेशचा मृतदेह सापडला होता तिथे विषाची बाटली, एकच चप्पल पोलिसांना सापडली होती. घटनास्थळ बघून पोलीस निरीक्षक बी के प्रकाश आणि उपनिरीक्षक सहाना पाटील यांनी चंद्रकलाला एक महत्त्वाचा प्रश्न विचारला. जर लोकेशचा मृत्यू विष पिऊन झाला असेल तर विषाच्या बाटलीचं झाकण कुठे? बाटली जवळच ठेवली होती पण तिचं झाकण कुठेही सापडलं नाही. याशिवाय लोकेशच्या फक्त एका पायात चप्पल होती तर दुसरा पाय मोकळा होता. जर कोणी स्वतःला संपवलं असेल तर तो एकच चप्पल घालून असं का करेल, असाही प्रश्न पोलिसांना पडला. शिवाय channapatna सरकारी रुग्णालयाच्या शवविच्छेदन अहवालात लोकेशचा मृत्यू विषबाधेमुळे झाल्याचं समोर आलं होतं. पण डॉक्टरांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली की विषाचा परिणाम लोकेशच्या छातीच्या भागावर जास्त होता.
सहसा जेव्हा कुणी स्वतःला संपवतं तेव्हा विष थेट पोटात जातं. इथे लोकेशला हे विष जबरदस्तीने पाजण्यात आलं होतं. शिवाय मृतदेह सापडण्याच्या अगोदर धरणाजवळ राहणाऱ्या काही गावकऱ्यांना तेवीस जूनच्या रात्री तिथे काळी कार दिसली होती. त्यानंतर पोलिसांनी धरणाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील सीसीटीव्ही फुटेज तपासलं तेव्हा काळ्या रंगाची कार दिसून आली. त्यामुळे पोलिसांचा संशय अधिकच बळावला. मग हे सगळे पुरावे जेव्हा चंद्रकलेला दाखवण्यात आले तेव्हा तिचं रडणं थांबलं आणि तिची बोबडी वळायला लागली. आणि मग समोर आलं एक भयानक हत्याकांड. कर्नाटकातल्या channapatna गावची Chandrakala ग्रामपंचायत सदस्य होती. त्या छोट्याशा गावात तिचं एक बऱ्यापैकी वजन होतं. गावात निर्णयक्षम महिला म्हणून तिची ओळख होती. तर दुसरीकडे लोकेश समजूतदार आणि शांत वाटायचा. एकूण काय गावकऱ्यांसमोर त्या दोघांचं नातं आदर्श वाटायचं. पण त्या चार भिंतींच्या आत दोघांमध्ये भयंकर वाद व्हायचे. आणि या वादाचं कारण म्हणजे लोकेशला चंद्रकलावर येणारा संशय. कारण त्याला अशी कुणकुण लागली होती की चंद्रकलाचे कुठल्या तरी व्यक्तीसोबत अनैतिक संबंध सुरू आहेत. आणि एक दिवस त्याचा संशय खरा ठरला. योगेश नावाच्या एका व्यक्तीसोबत चंद्रकलाचं अफेअर होतं. जेव्हा हे लोकेशला समजलं तेव्हा भयंकर संतापला आणि साऱ्या गावात त्यांचं हे अफेअर समोर आणण्याची धमकी तिला दिली आणि तो घराबाहेर पडला. इकडे चंद्रकलाने ही गोष्ट लागलीच योगेशला सांगितली. आता गावात बदनामी होणार. Chandrakala आणि योगेशला भीती वाटू लागली. त्यामुळे त्यांनी मिळून लोकेशचा काटा काढायचा निर्णय घेतला. एकूण साडेतीन लाखाला लोकेशची सुपारी चार कॉन्ट्रॅक्ट किलर्सला देण्यात आली. तारीख होती तेवीस जून दोन हजार पंचवीस, वेळ संध्याकाळची. लोकेश कुमारनं त्याचं काम आवरलं. पार्किंगमधून आपली कार काढली आणि घाईने आपल्या घराकडे तो निघाला होता. पण तो आता परत घरी पोहोचूच शकणार नाही याची त्याला तसूभरही कल्पना नव्हती. तो घराकडे निघालाय ही गोष्ट चंद्रकलाने योगेशला सांगितली आणि योगेशने कॉन्ट्रॅक्ट किलर्सना. घराकडे जात असताना वाटेत एका काळ्या रंगाची कार लोकेशचा पिच्छा करत होती. त्याला ही गोष्ट समजली पण त्याने तिच्याकडे दुर्लक्ष केलं. थोडा पुढे जाताच त्या काळ्या रंगाच्या कारने लोकेशच्या गाडीला जोरदार धक्का दिला. आता मात्र लोकेश चिडला. गाडीतून खाली उतरून तो काळ्या रंगाच्या कारकडे धावत आला. त्या गाडीतल्या लोकांनाही कदाचित हेच हवं होतं. जसं लोकेश त्या गाडीतून उतरला त्या तिघांनी त्याच्यावर झडप घातली. त्याला बळजबरी काळ्या रंगाच्या कारमध्ये कोंबलं आणि त्यानंतर त्याचं तोंड घट्ट आवळून धरत त्याला काहीतरी पाजलं आणि तो मेल्यावर त्याला रस्त्याच्या कडेला फेकून देण्यात आलं. तिथून ते पसार झाले. दुसऱ्या दिवशी लोकेशचा मृतदेह तिथल्या काही लोकांना आढळला. तोपर्यंत तिथे चंद्रकलाही येऊन पोहोचली होती आणि धाय मुकलून रडत होती. काही वेळाने पोलीसही आले. घटनास्थळांचे फोटो काढण्यात आले. सगळ्यांना असंच वाटत होतं की लोकेशने स्वतःला संपवलं. सगळ्यांना चंद्रकलासाठी वाईट वाटत होतं. दुसऱ्या दिवशी चंद्रकलाने प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि तिथेही ती बरीच रडली. पण लोकेशच्या कुटुंबाने तिच्यावर आरोप केले आणि संशयाची सुई तिच्याकडे वळली आणि एक महिन्यात अख्ख्या हत्येचा कट समोर आला. मंडळी, ही सगळी घटना आणि आजकालची परिस्थिती बघता घटस्फोट हा पर्याय असूनही बायका आपल्या जोडीदाराच्या जीवावर का उठताय हा प्रश्न मात्र पडतो. बाकी याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.